Karanja lad तालुक्यातील कांबरगाव हे वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येचे गाव असून मोठी बाजारपेठ असल्याने परिसरातील तीस पस्तीस गावांच्या नागरिकांना आर्थिक व्यवहार व पैशाची देवाणघेवाण करताना भारतीय स्टेट बँक शाखा कांबरगाव येथे यावे लागते. भारतीय स्टेट बँकमध्ये मागील पंधरा ते सोळा दिवसापासून केवायसी होत नसल्याने ग्राहकांना त्रास सहन करावा लागत आहे. बँकेतील ग्राहकांना व व्यापारी वर्गाची कायमची गैरसोय होत आहे. आता लाडकी बहीण योजनेमार्फत शासनाकडून महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये पहिला टप्पा जमा झाला असल्याने महिलांची पैसे काढण्याकरता गर्दी होत आहे. स्टेट बँकेतील अपुऱ्या कर्मचाऱ्यामुळे बँकेतील ग्राहकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्याबद्दल भारतीय स्टेट बँकेचे शाखा मॅनेजर यांना कांबरगाव येथील सरपंच साहेबराव तुमसरे यांनी विचारणा केली असता बँकेचे मॅनेजरकडून उलटीच उत्तर मिळत असल्याचे आरोप सरपंच यांनी केला असून बँकेत येणाऱ्या ग्राहकांना पंधरा दिवसापासून बँकेच्या सोयी सुविधा मिळत नसल्याने परिसरातील महिला, पुरुष मंडळी यांना बँकेच्या मनमानी कारभाराचा फटका बसला आहे. गावकऱ्यांनी बँकेत होणाऱ्या गैरसोयीबद्दल वरिष्ठ या भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहकांची वरिष्ठ अधिकाऱ्यांना दखल घेऊन होणारी गैरसोय तात्काळ टाळावी अशी मागणी गावकऱ्यांकडून केल्या जात आहे. Rahul Gawande, the sting operation news, Karanja Lad.